आता आपण दशांश अपूर्णांकांची वजाबाकी कशी करायची ते बघणार आहोत. दशांश अपूर्णांकांची वजाबाकी ही बरीचशी त्यांच्या बेरजेसारखीच असते. पहिलं उदाहरण बघूया. चार दशांश चिन्ह सहा वजा तीन दशांश चिन्ह दोन. आता वजाबाकी करताना आपण पहिला नियम असा पाळणार आहोत की हे जे दशांश अपूर्णांक आहेत ते एकाखाली एक लिहायचे आहेत आणि एकाखाली एक असे लिहायचे की त्यांची दशांश चिन्ह ही बरोबर एकाखाली एक एका ओळीत आली पाहिजेत. तर आता मी एकाखाली एक हे दशांश अपूर्णांक लिहिलेले आहेत आणि ती दशांश चिन्ह एकाखाली एक आहेत हे दाखवण्यासाठी मी मध्ये एक बाण काढलेला आहे. प्रत्यक्षात आपण वजाबाकी करताना असा बाण काढत नाही, इथे फक्त मी ती एकच उभी ओळ आहे असं दाखवायसाठी तो बाण काढला आहे. आता हे झालं की मग पुढचा नियम असा आहे की आपण विसरून जायचं की इथे काही दशांश चिन्ह आहेत आणि नेहमी जशी वजाबाकी करतो तशी दोन अंकांची वजाबाकी करायची. मग वजाबाकी करूया. उजवीकडून डावीकडे सहा वजा दोन बरोबर चार, चार वजा तीन बरोबर एक. आता वजाबाकी झाली की आपण उत्तरामध्ये पुन्हा दशांश चिन्ह देणार आहोत. दशांश चिन्ह कुठे द्यायचं तर वरची जी दोन दशांश चिन्ह आहेत त्यांच्या बरोबर खाली असं हे दशांश चिन्ह आलं पाहिजे. मग दशांश चिन्ह दिलेलं आहे आणि उत्तर आहे एक दशांश चिन्ह चार किंवा एक पूर्णांक चार दशांश. पुढचं उदाहरण बघूया. सत्तावन्न दशांश चिन्ह चार दोन तीन वजा पंचवीस दशांश चिन्ह दोन. आता पुन्हा एकदा मी संख्या अशा लिहिलेल्या आहेत की दशांश चिन्ह बरोबर एकाखाली एक आलेली आहेत. आता दोन्ही संख्यांकडे बघून असं लक्षात येत आहे की त्यांची लांबी सारखी नाहीये. मग अशा वेळेला आपण काय करतो? अशा वेळेला आपण लांबी सारखी करण्यासाठी दशांश अपूर्णांकामध्ये शेवटी जास्तीची शून्य लिहितो. आपल्याला माहिती की दशांश अपूर्णांकामध्ये शेवटी जर जास्तीची शून्य दिली तर त्यामुळे त्याची किंमत बदलत नाही. त्यामुळे आपण आता इथे जास्तीची शून्य देऊया आणि दुसऱ्या अपूर्णांकामध्ये, आणि मग आपण वजाबाकी करूया. तीन वजा शून्य तीन, दोन वजा शून्य दोन, चार वजा दोन दोन, सात वजा पाच दोन आणि पाच वजा दोन तीन. आता जे उत्तर आलेलं आहे त्याच्यामध्ये आपण वरच्या दशांश चिन्हाच्या बरोबर खाली दशांश चिन्ह देणार आहोत. म्हणजेच आपलं उत्तर आलं बत्तीस दशांश चिन्ह दोन दोन तीन. पुढचं उदाहरण आहे नऊ दशांश चिन्ह दोन वजा एक दशांश चिन्ह नऊ. पुन्हा एकदा मी अपूर्णांक बरोबर एकाखाली एक लिहिलेले आहेत.
आणि आता वजाबाकी करताना आपण उजवीकडून डावीकडे जातो. उजवीकडे पहिल्यांदा जर आपण पाहिलं तर आपल्याला दोन वजा नऊ करायचे आहेत. आता दोन हे नऊपेक्षा लहान आहेत. अशा वेळेला आपण नेहमीच्या वजाबाकीत करतो तसंच करायचं आहे. आपण हातचा घेणार आहोत. आपण नऊ कडून एक हातचा घेणार, म्हणजे नऊचे झाले आठ आणि दोनचे झाले बारा. बारा वजा नऊ बरोबर आलेले आहेत तीन आणि आठ वजा एक बरोबर आहेत सात. वजाबाकी झालेली आहे. मग बरोबर वरच्या दोन्ही दशांश चिन्हाच्या खाली उत्तरामध्ये आपण दशांश चिन्ह देणार आहोत, म्हणजे उत्तर आलं सात दशांश चिन्ह तीन. आपल्या असं लक्षात आलं असेल की आपण नेहमीची जी वजाबाकी करतो हातचा घेऊन, तशीच इथे पण हातच्याची वजाबाकी करायची आणि सगळं झाल्यानंतर सगळ्यात शेवटी उत्तरामध्ये बरोबर वरच्या दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह द्यायचं आहे. पुढचं उदाहरण घेऊया. सत्तावीस दशांश चिन्ह पाच वजा अकरा दशांश चिन्ह तीन आठ सात. एकाखाली एक दशांश अपूर्णांक लिहिलेले आहेत. आता दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला लांबी सारखी करायची आहे. पहिला जो दशांश अपूर्णांक आहे त्याची लांबी कमी आहे, मग आपण शेवटी जास्तीची शून्य लिहूया आणि लांबी सारखी झालेली आहे तर आता वजाबाकी करू. उजवीकडून डावीकडे आपण वजाबाकी करत जातो. शून्यामधून सात वजा होणार नाहीयेत, म्हणजे आपल्याला हातचा घ्यायला लागेल, पण पुन्हा एकदा शून्य आहे, मग आपण हातचा घेणार आहोत पाच कडून. पाच कडून हातचा घेतल्यामुळे पाचचे झाले चार, त्याच्यानंतरच्या शून्याचे झाले दहा आणि मग आता दहा मधून आपण हातचा घेणार म्हणजे दहाचे झाले नऊ आणि सगळ्यात शेवटच्या शून्याचे झाले दहा. आता वजाबाकी करूया. दहा वजा सात बरोबर तीन, नऊ वजा आठ बरोबर एक, चार वजा तीन बरोबर एक, सात वजा एक बरोबर सहा आणि दोन वजा एक बरोबर एक. वजाबाकी झाली की बरोबर वरच्या दशांश चिन्हांच्या खाली दशांश चिन्ह द्यायचंय, म्हणजेच आपलं उत्तर आलेलं आहे सोळा दशांश चिन्ह एक एक तीन किंवा सोळा पूर्णांक एकशे तेरा सहस्त्रांश.